आंब्यापासून ना भरपूर रेसिपी बनतात, तर चला आज आपण काहीतरी बनवूया. तर ड्रायफ्रूट इथं कट करून घेतलेले आहेत. आंबा कट करून त्याचा पल्प काढून घेतला आणि मिक्सरला फिरून घेतलेला आहे. हे दोन आंबे मी मिक्सरला फिरून घेतलेत. आता मिक्सरला बारीक करून घेतल्यानंतर ना कढईमध्ये ना तूप गरम करून घेतलेलं आहे. तूप चांगलं कडकडीत गरम झालं, त्यामध्ये रवा टाकून घेतला आणि खमंग असा रवा चांगला भाजून घेतला, लाल कलर येऊपर्यंत चांगला. नंतर त्यामध्ये ड्रायफ्रूट टाकले, मिक्स करून घेतलं चांगलं आणि अर्धा लिटर दूध त्याच्यामध्ये टाकून घेतलं आणि जे आंब्याचा पल्प होता काढलेला तो पण टाकून घेतला आणि मिक्स करून घेतलं चांगलं. तर आता आहे ना याच्यामध्ये वेलची पुडी टाकली आणि आवडीनुसार साखर पण टाकलेली आहे. मिक्स करून घेतलं चांगलं स्लो गॅसवरती चांगलं. आता बघा कढई सोडायला लागलेला आहे चांगला आपला मॅंगो शिरा आहे हा, त्यामध्ये ड्रायफ्रूट टाकलं तर तयार झाला इथं आपला मॅंगो शिरा. तर मंडळी आपण ज्यूस बनवतो किंवा आमपापडी बनवतो, आंब्याच्या पोळ्या बनवतो, तुम्ही हा शिरा नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतो. चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.